मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया श्री विठ्ठलांच्या नावावरून मुलांची अर्थासहित नावे, तसेच विठ्ठल या नावाचा अर्थसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूया. विठ्ठल नावाचा अर्थ आहे वी, वी म्हणजे विधाता म्हणजे ब्रह्मा. ठ, ठ म्हणजे नीलकंठ म्हणजेच शंकर. ल, ल म्हणजे लक्ष्मीकांत, लक्ष्मीकांत म्हणजे विष्णू. असा आहे विठ्ठल नावाचा अर्थ. आता आपण बघूया विठ्ठल नावावरून मुलांची अर्थसहित नावे. पहिले नाव आहे पंढरीनाथ. पंढरीनाथ नावाचा अर्थ आहे पंढरपूरचा नाथ. विठोबा, विठोबा नावाचा अर्थ आहे विठ्ठलाचे प्रेमळ रूप. हरी, हरी नावाचा अर्थ आहे विष्णूचे नाव. नमिष, नमिष नावाचा अर्थ आहे स्वतंत्र आणि दृढ निश्चय. हृदेव, हृदेव नावाचा अर्थ आहे हृदयाचा भाग. श्रीहान, श्रीहान नावाचा अर्थ आहे सुंदर. धरेश, धरेश नावाचा अर्थ आहे पृथ्वीचा राजा. श्रीहरी, श्रीहरी नावाचा अर्थ आहे प्रकाश. मुकुंद, मुकुंद नावाचा अर्थ आहे विठ्ठल. अर्णव, अर्णव नावाचा अर्थ आहे समुद्र, महासागर. अभिमान, अभिमान नावाचा अर्थ आहे गर्व. अच्युत, अच्युत नावाचा अर्थ आहे अविनाशी. हरिओम, हरिओम नावाचा अर्थ आहे भगवान विष्णूंचे नाव. तुमचे नाव या व्हिडिओमध्ये आले असेल तर एक लाईक अवश्य करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.